Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कांचन कारमोरे आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. चोवीस रक्तदात्यांनी रक्तदान करून जोपासली सामाजिक बांधिलकी. भाजयुमोचा रक्तदानाचा उपक्रम अभिनंदनीय, भाजपा जिल्हाध्यक्ष किसनजी नागदेवे यांचे प्रतिपादन. कुरखेडा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मंगळवारला कुरखेडा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन भारताचे यशस्वी लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा समर्पण अभियानांतर्गत दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मंगळवारला कुरखेडा उपजिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा गडचिरोली तालुका कुरखेडा वतीने करण्यात आले. यात चोवीस रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने राबवण्यात आलेला उपक्रम अभिनंदनीय असून युवकांनी रक्तदानासाठी पुढे येण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष किसनजी नागदेवे यांनी केले. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष गणपतराव सोनकुसरे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष चांगदेव फाये, अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष बबलू हुसैनी, माजी नगराध्यक्ष रवींद्र गोटेफोडे, माजी नगरसेवक उमेश वालदे, दामोदर उईके, भाजयुमो तालुका अध्यक्ष विनोद नागपूरकर, महामंत्री उल्हास देशमुख, अप्पू कुथे, मंगेश मांडवे, सागर निरकारी, हितेश पटले व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दामोदर उईके, ईश्वर ठाकरे, जगदीश मानकर, साईनाथ कवाटकर, मायूर डोंबळे, नरेश मडावी, सुरेंद्र मडावी, तुळशीदास कन्नाके, लीलाधर नंदनवार, हरिराम मडावी, योगराज सहारे, आशिष सहारे, पुष्पराज रहांगडाले, धर्मा दरवडे, दर्शन नागतोडे, पेक्षित कुमरे, शोयब पठाण, लोणबले देवानंद कवाटकर, राजू कंगाले, शुभम गोटेफोडे, तितेश मेश्राम, राजू उईके, अभय सिंहराज पुरोहित आदींनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. रक्तदान संक्रमण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.